नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मंगळसूत्र म्हणजे काळे मणी, सोन्याचे मणी आणि दोन वाट्या हा ट्रेंड आता केव्हाच मागे पडला आहे. सध्या मंगळसूत्रामध्ये विविध फॅन्सी डिझाईन्स पाहायला मिळतात. वेगवेगळ्या डिझाईनचे आणि वेगवेगळ्या पॅटर्नचे मंगळसूत्र तुम्ही तुमच्या आउटफिट्सनुसार निवडू शकता. त्यासाठीच आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सध्या खूपच फॅशनमध्ये असलेले सरस्वती मंगळसूत्राचे आकर्षक डिझाईन्स पाहणार आहोत. सध्या असे ब्युटिफुल लेटेस्ट सरस्वती मंगळसूत्र फारच ट्रेंडिंगमध्ये आहेत आणि या सरस्वती मंगळसूत्रामध्ये वेगवेगळे डिझाईन्स आपल्याला पाहायला मिळतात. हे मंगळसूत्र इतर मंगळसूत्रापेक्षा वेगळे आहे, त्यामुळे हे मंगळसूत्र घातल्यावर तुम्ही इतरांपेक्षा वेगळ्या दिसता. जर तुम्हाला काहीतरी वेगळे आणि पारंपरिक तसेच फॅशनेबल मंगळसूत्र हवे असेल तर तुम्ही हे सरस्वती मंगळसूत्र नक्कीच ट्राय करू शकता. वेगवेगळ्या कलरच्या स्टोनमध्ये आणि डायमंडमध्ये सुद्धा हे मंगळसूत्र पाहायला मिळतात. पारंपरिक आणि मॉडर्न अशा दोन्ही डिझाईन्समध्ये हे मंगळसूत्र उपलब्ध आहेत. गोल्ड मंगळसूत्राप्रमाणेच ह्यामध्ये सिल्वर मंगळसूत्र ही खूपच फॅशनमध्ये आहेत. सरस्वती कोरल डिझाईनचे हे ब्युटिफुल मंगळसूत्र खूपच मॉडर्न लुक देतात. हे सिल्वर मंगळसूत्र डेली वेअरसाठी, ऑफिस वेअरसाठी तसेच कॉटन, लिनन साडीवरती किंवा डिझायनर साडीवरती घातल्यावर खूपच मॉडर्न व हाय क्लास लुक देतात. जर तुम्हाला नेहमीपेक्षा वेगळं मंगळसूत्र ट्राय करायचं असेल तर तुम्हीही तुमच्यासाठी असे सरस्वती पॅन्डेंटचे मंगळसूत्र नक्कीच बनवून घ्या आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक जरूर करा.